काय मग मंडळी, तुमच्या पण घरात कारलं बघून तोंड वाकडी होतात का? मग अशा पद्धतीने कारलं बनवा, अजिबात कडू होणार नाही. तिथे मी काही कारले घेतली, त्यातील मध्ये असं कट करून त्यातील संपूर्ण बिया काढून घेतल्या. नंतर त्याला छान असं हळद मीठ चोळून मी पूर्ण कारल्याला लावून घेतलेलं, म्हणजे कारले हे आपले कडू होणार नाही. त्यानंतर इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आणि कारले इथे मी वाफून घेतली. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे कोथिंबीर, शेंगदाणे, खोबरं, तीळ, जिरं, लसूण, हळद, गरम मसाला, मिरची पावडर आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि जाडसर इथे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एक लिंबू इथे मी घेतला आणि संपूर्ण लिंबाचा रस मी या वाटणामध्ये घातलेला आहे. साईडला आपली कारलंसुद्धा छान अशी वाफून झालेली आहे. आता वाफून घेतलेल्या कारल्यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ते संपूर्ण वाटण हे आपल्याला असं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन पळी तेल घातलं आणि त्यामध्ये हे कारलं मी एक मिनिट छान असं परतून घेतलं. एक मिनिटानंतर जे राहिलेलं वाटण आहे ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आणि लागेल तेवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून हे आपल्याला दोन ते तीन मिनिट इथे आपलं कारलं शिजवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकता मस्त इथे कारलं शिजलेलं आहे. त्यानंतर यावर मी थोडीशी कोथिंबीर घातली, मस्त असं मिक्स करून घेतलेलं. तर चवदार इथे आपलं कारलं तयार झालेलं आहे. घरात सगळ्यांनीच आवडून मस्त बोटं चाटून पुसून खाल्लेली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.